हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Import. इम्पोर्टचा मराठीत अर्थ आयात, आयात माल, आयातीकरण, आयातन, ध्वन्यर्थ, अभिप्राय, महत्त्व, परदेशातून आयात करणे, सूचित करणे, अभिप्रेत करणे, कम्प्युटरमध्ये एका रितलेखातील म्हणजे प्रोग्राममधील माहिती दुसऱ्या प्रोग्राममध्ये घालणे होत आहे. इम्पोर्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We import crude oil from Saudi Arabia. दुसरा वाक्य आहे, It is difficult to understand the full import of this statement. तिसरा वाक्य आहे, They are engaged in import and export. चौथा वाक्य आहे, You can now import graphics from other applications.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.